ऑटोरिक्षा-टॅक्सी चालक आक्रमक, विधान भवनावर धडक देणार. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan live. ऑटोरिक्षा-टॅक्सी चालक मालक महासंघाच्या मागण्यांची पूर्तता शासनाकडून होत नसल्याने शुक्रवारी पाच जुलै रोजी सकाळी अकरा वाजता धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. याचे कारण म्हणजे विधायक मागण्यांची पूर्तता करण्यास सरकार सकारात्मक नसल्याने मोर्चाचे आयोजन करण्यात आले असल्याचे महासंघाच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. यावरील अधिक तपशील जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या परिवहन वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाचा विलंब शुल्क दंड प्रतिदिन पन्नास रुपये आकारला जात असल्याने बहुतांश चालक हताश झाले आहेत. कारण सदर दंड आकारणी ही पूर्वीचे योग्यता प्रमाण वैधता संपलेल्या तारखेपासून आकारणी होत असल्याने अनेकांना कमीत कमी दहा हजार ते जास्तीत जास्त एक लाखापर्यंत दंड आकारणी होत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे वाहनाच्या किमतीपेक्षा दंड भरणे अशी स्थिती झालेली आहे. ऑटोरिक्षा-टॅक्सी भाडेवाढ दोन रुपयांनी करून देण्यात यावी म्हणून मागील एक वर्षापासून वाहन चालकांचा पाठपुरावा सुरू होता. परंतु लोकसभेच्या निवडणूक काळात आचारसंहितेचे कारण पुढे करून सध्या भाडेवाढ जाहीर करता येणार नाही असे महासंघाला परिवहन आयुक्तांकडून कळवण्यात आले. मात्र निवडणूक होऊन एक महिना झाला तरी भाडेवाढ करून देण्यास परिवहन विभाग हलगर्जीपणा करत आहे. palghar जिल्ह्यातील vasai तालुक्यात फक्त नऊ सीएनजी पुरवठा केंद्र आहेत, तर उर्वरित पाच केंद्र ही palghar जिल्ह्यातील ग्रामीण भागात आहेत. शिवाय ही सर्व सीएनजी केंद्र शहराच्या मुख्य ठिकाणाहून पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावर आहेत. सीएनजी करता एवढे किलोमीटर अंतर रोज ऑटोरिक्षा आणि टॅक्सी वाहनधारक पार करून जातात आणि त्यातही केंद्रांची संख्या कमी असल्याने वाहनधारकांना चार ते पाच तास रांगेत वाहन लावून बसावे लागते. यातून दैनंदिन पाचशे ते सहाशे रुपये आर्थिक नुकसान होत असल्याचा संपूर्ण आलेख प्रशासनाला देण्यात आला होता. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालय palghar यांच्या दालनात दोन बैठका झाल्या, मात्र अद्यापही याबाबत कोणताच दिलासा मिळालेला नाही. ऑटोरिक्षा-टॅक्सी व्यवसायाला कोरोना काळात शासनाकडून कोणतीच आर्थिक मदत मिळालेली नव्हती. मात्र या व्यवसायावर केंद्राने घातलेल्या निर्बंधांचे पालन ऑटोरिक्षा आणि टॅक्सी मालक चालकांनी तंतोतंतपणे केले होते. त्यावेळचे झालेले आर्थिक नुकसान ते आजही भरून काढत आहेत. मात्र त्या दरम्यान झालेली नुकसान भरपाई म्हणून जी वाहने कोरोनाचा प्रादुर्भाव होण्याअगोदर नोंदणी केलेली होती अशा नोंदणीकृत वाहनांच्या वयोमर्यादेत वाढ मिळावी म्हणून मागणी केली होती. मात्र आजतागायत त्याबाबतही कोणतेच अपेक्षित उत्तर देण्यात आलेले नाही. प्रादेशिक परिवहन प्राधिकरण अंतर्गत palghar तालुक्यातील सहा आसनी तीन चाकी ऑटोरिक्षा वयोमर्यादा सत्तावीस वर्षे करून देण्यात यावी म्हणून मागील दोन वर्ष महासंघाचा संघर्ष सुरू आहे. परंतु प्रादेशिक परिवहन प्राधिकरण palghar ने वयोमर्यादा एक वर्षच वाढवून दिली. तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पेण तालुक्यात सहा आसनी तीन चाकी ऑटोरिक्षा वाहनांची वयोमर्यादा वीस वर्षांऐवजी सत्तावीस वर्षे करून दिली आहेत.
त्याचप्रमाणे palghar जिल्ह्यातील प्रादेशिक परिवहन प्राधिकरण क्षेत्रात वयोमर्यादा वाढवून द्यावी म्हणून अनेक आंदोलनांचा पवित्रा देखील घेण्यात आला, पण या आंदोलनांना आश्वासनाव्यतिरिक्त काही मिळाले नाही. महाराष्ट्र ऑटोरिक्षा टॅक्सी मीटर्स कल्याणकारी मंडळ स्थापित होऊन तीन ते चार महिन्यांच्या आसपासचा कालावधी झालेला आहे. मात्र मंडळातील सदस्यांची नावे समाविष्ट करून महामंडळ घटित न करता मुख्यमंत्री घोषणा जाहीर करत आहेत. तर अशा घोषणांची अंमलबजावणी महामंडळ घटित नसताना खरोखर होणार का? यासाठी आधी महामंडळाचे सदस्य घटित करून घोषणा करावी आणि त्यात अंमलबजावणी ही तात्काळ स्वरूपात व्हावी म्हणून आतापर्यंत अनेक निवेदन देऊनही शासन आणि प्रशासन कोणतीच दखल घेत नसल्याने पीडित वाहनधारकांमध्ये मोठा उद्रेक निर्माण झालेला आहे. त्यामुळे ऑटोरिक्षा टॅक्सी चालक मालक महासंघाला ऐन अधिवेशनाच्या काळात मोर्चा काढण्यास सरकारच प्रवृत्त करत असून जोपर्यंत या प्रमुख मागण्यांची पूर्तता होत नाही तोपर्यंत महासंघ शांत बसणार नाही असे महासंघाचे अध्यक्ष महेश कदम यांनी सांगितले आहे. यावरील तुमचं मत काय कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.